खूप शिकायची इच्छा आहे, स्वप्न पूर्ण करायचं आहे, पण ताई आमच्याजवळ पैसे नाही आहेत, मला घर सोडून जाता येत नाही, माझी मुलं छोटी आहेत, मी अभ्यास कसा करू, क्लासेसला लावायला पैसे नाही आहेत, घरून सपोर्ट मिळत नाही आहे, खूप टेन्शन येते, आता काय करू? तर म्हटलं चला आपण यावर एक सोल्युशन शोधून काढूया. आणि मी तुमच्यासाठी काही पी वाय क्यू, तुम्हाला दिसत असेल काही पी वाय क्यूची मी सिरीज सुरू केली किंवा N C E R T content घेऊन येत आहे. तुम्हाला मी एक दोन व्हिडिओ पण टाकलेले आहे, काही विद्यार्थ्यांनी बघितले पण असेल आणि काही सबस्क्रायबर नसेल बघितलं. कारण मला आता मला असं वाटतंय की खरंच ज्या खरंच क्लासेस लावू शकत नाही ताई, किंवा मग आपल्याजवळ जे ज्ञान आहे किंवा मग आपण जे थोडाफार अभ्यास झालेला आहे आपला, त्यातून तुम्हाला जर थोडं कंटेंट मी जर माझ्या ज्ञानाद्वारे विभागलं तर माझ्या पण ज्ञानात वाढच होणार आहे. म्हणून मी ती सिरीज सुरू केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला जर ते कंटेंट आवडत असतील तर तुम्हाला आता कुठेही बाहेर जायची गरज नाही, मुलांना सोडायची गरज नाही आणि नाही तुम्हाला पैसे खर्च करण्याची गरज. कारण आता आपण घर बसूनच पी वाय क्यूचा अभ्यास किंवा एन सी ई आर टीचा अभ्यास किंवा महाराष्ट्र स्टेट बोर्डचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून मी जेही कंटेंट घेऊन येईल किंवा जेही पी वाय क्यू सिरीज घेऊन येईल आणि त्यासोबत तुमचं मोटिवेशन पण राहणारच आहे, हे विसरू नका. कारण जरी आपलं चॅनल मोटिवेशनल आहे तरी पण आता मलाही सोल्युशन काढायचं होतं, कारण ज्या ताईंना खरंच गरज आहे, त्यांच्या आतून त्यांना इच्छा पूर्ण करायच्या, त्यांना शिकायचं आहे, त्यांच्यासाठी तर काहीतरी करावंच लागेल ना, म्हणून मी ही सिरीज सुरू केलेली आहे. जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला काही मला सजेशन द्यायचं असेल की ताई हे कंटेंट घे किंवा ताई ते कंटेंट घे, ते पण सांगा, मी नक्की प्रयत्न करेल, कारण तुमच्याबरोबर माझा पण अभ्यास होणार आहे. चला तर अशाच छोटा छोटा टॉपिक किंवा अशीच पी वाय क्यू सिरीज आपण कंटिन्यू करत राहू, आपलं मोटिवेशन पण देत राहू. काही व्हिडिओ मोटिवेशनल राहतील, काही video T I T T E टीचे राहतील, काही व्हिडिओ आपले सी टेटचे राहतील. तुम्हाला असे उपयुक्त कंटेंट आपल्या प्लेलिस्टमध्ये भेटून जाईल, त्यामुळे काळजी करू नका, कुठेही घाबरू नका, कुठेही जाऊ नका, फक्त तुम्ही अभ्यासाला सुरुवात करा. मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही माझ्यासोबत आहे. चला तर आजच्या प्रश्नांना सुरुवात करूया. फ्युचर टीचर्स, नमस्कार भावी शिक्षकांनो, मी वैशाली तुम्हा सर्वांचं स्वागत करते. Welcome to our history session for C TET paper two S S T. आज आपण दहा महत्त्वाचे पी वाय क्यू क्वेश्चन बघणार आहोत, जे की एन सी आर टी यामध्ये चाळीस मार्काला विचारले जातात आणि ते आपल्यासाठी काय इम्पॉर्टंट आहे हेही मी तुम्हाला सांगेल. आणि एन सी आर टीचे पुस्तकं तुमच्याजवळ नसती तर ई पाठशाला किंवा दिशा ॲपमधून ती पुस्तकं डाउनलोड करून घ्या आणि एक वार तरी लुकआउट करा, जेणेकरून तुमचे चाळीस मार्क नक्की पक्के होतील. चला तर सुरुवात करूया. आणि सर्वात महत्त्वाचं, बुक आणि पेन लगेच घेऊन बसा, कारण तुम्हाला तुमचे नोट्स बनवायला सोपं जाईल. पहिला प्रश्न सुरू करूया.
प्रश्न, हिं धम्मनीति का प्रचार करने वाला सम्राट कौन था? Which empire spread the Dhamma policy? Chandragupta Maurya, Ashoka, Bindusara, Harshavardhan. इथे सिली मिस्टेक झाली आहे जरा हर्षवर्धन लिहिताना. तर बघा, इथे कुठला असा राजा आहे की त्याने धम्मनीतीचा प्रचार केलेला आहे? तर बरोबर उत्तर मी तुम्हाला सांगते काय आहे. तर तर बरोबर उत्तर आहे सम्राट अशोक. आणि सम्राट अशोक हा साम्राज्याचा राजा होता. त्याने धम्मनीती, धम्म पॉलिसी जाहीर केली, ज्यामध्ये अहिंसा ज्यामध्ये अहिंसा, धार्मिक सहिष्णुता याचा त्याने प्रचार केला. आता चंद्रगुप्त मौर्य, बिंदुसार आणि हर्षवर्धन का बरं नाही? तर का बरं नाही याचं हे पण रिझन मी तुम्हाला सांगते की चंद्रगुप्त मौर्यांनी मौर्य समाजाची स्थापना केली. चंद्रगुप्त मौर्यांनी मौर्य समाजाची स्थापना केली, पण धम्मनीती नाही. हं. त्यानंतरचं नेक्स्ट सांगते, बिंदुसार. आता बिंदुसार कोण होते? बिंदुसार हे बिंदुसार हे अशोकांचे वडील होते. बिंदुसार हे अशोकाचे वडील होते आणि त्यां पण धम्मनीतीचा त्यांनी प्रचार केला नाही. नेक्स्ट राहिले आपले हर्षवर्धन. तर हर्षवर्धन हे हर्षवर्धन हे सेवन्टीन मीन्स सातव्या सेंचुरीतला राजा होता. त्याचा मौर्य किंवा मौर्य काळाशी काहीही एक संबंध नव्हता. म्हणून आपलं राईट आन्सर इथे फक्त अशोक येणार आहे. तुम्हाला जर हे लिहून घ्यायचं असेल तर लिहून घ्या. आपलं याचं जे मी एक्सप्लेनेशन सांगितलं याचं आहे, तर आपलं डी थोडं शॉर्टमध्ये सांगते, पटकन लिहून घ्या. सात सेकंदाचा पॉज देते मी तुम्हाला. तर बघा, सब आपलं बरोबर उत्तर आहे अशोक. आणि अशोक मौर्य समाजाचा राजा होता. त्याने धम्मनीती, धम्म पॉलिसी जाहीर केली, ज्यामध्ये नैतिकता, अहिंसा, धार्मिक सहिष्णुता याचा प्रचार केला. चंद्रगुप्त मौर्य यांनी मौर्य समाजाची स्थापना केली, पण धम्मनीती नाही. बिंदुसार अशोकचा वडील, पण त्याने राज्य चालवलं, पण धम्मनीती नाही. हर्षवर्धन सातव्या सेंचुरीतला राजा होता, पण मौर्य काळाशी त्याचा काहीही एक संबंध नव्हता. चला, आता पटकन तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा लिहून घ्या. मी दोन मिनटं पॉज घेते. नंतरचा नेक्स्ट प्रश्न आपला आहे, मौर्य काल में किसानों से ले जाने वाले कर को क्या कहा जाता था? जकात, भाग, महसूल, लगान. What was the tax collected from the farmer during the मौर्य पिरियड, जकात, भाग, महसूल, लगान. आता याचं बरोबर उत्तर काय आहे? तर याचं बरोबर उत्तर भाग असं आहे. आणि भागच का आहे? कारण मौर्य समाजात भाग हा मुख्य ॲग्रिकल्चर टॅक्स होता, म्हणजे फसलचा एक भाग राजा घेत असे, म्हणजे फसलचा एक भाग राजा घेत असे. आणि इनकरेक्ट जे ऑप्शन आहेत, इनकरेक्ट ऑप ऑप्शन म्हणजे आता जकात, तर जकातचा इस्लामी कर होता तो, मौर्य काळाशी त्याचा काहीही एक संबंध नव्हता. महसूल, महसूल हा सामान्य होता, रेव्हन्यू, पण भाग हा स्पेसिफिकली फार्मरवर लागू होत होता. आणि लगान ब्रिटिश काळातील टर्म आहे, म्हणून आपलं जे स्पेसिफिक उत्तर आहे ते भाग आहे. नेक्स्ट प्रश्न आहे आपला, सिंधु सभ्यता में पहला खोजा गया शहर कौन सा है? Which city was first discover in the Indus Valley Civilization? आणि हा प्रश्नसुद्धा सीटेटमध्ये दोन हजार चौदाला विचारला गेला. आणि हे सगळे प्रश्न कुठल्या ना कुठल्या सीटेटच्या पेपरमधले पी वाय क्यू आहे, त्यामुळे आवर्जून रिव्हिजन किंवा नोट्स बनवण्यासाठी तयारी करा. त्यानंतर बघा आता आता याचे ऑप्शन्स आहे मोहनजोदडो, लोथल, हडप्पा आणि कालीबंगन. तर यातलं जे स्पेस, तर डिटेल एक्सप्लेनेशन असं आहे याचं की याचं जे मेन राईट ॲन्सर कुठलं आहे, तर याचं राईट ॲन्सर हडप्पा हे आहे. आणि हे बाकीचे तीन का बरं नाही ते पण समजावून घेऊया. तर बाकीचे तीन का बरं नाही, सगळ्यात अगोदर हडप्पाच का आहे हे तुम्हाला सांगते. तर हडप्पा हे पंजाबमध्ये, आत्ताचा पाकिस्तान ह येथे सापडले आहे. येथे विंदू इंदूज व्हॅली सिव्हिलायझेशनचे अवशेष शोधण्यात आले. सिंधू घाटीतील दुसरे प्रमुख शहर हे पाकिस्तानमध्ये आहे. जे मोहनजोदडो आहे ना इथे, हे दुसरे सिंधू घाटीतील जे शहर आहे ना प्रमुख, ते पाकिस्तानमध्ये आहे. त्यानंतर लोथल, लोथल जे आहे ना लोथल हे गुजरातमध्ये आहे, ज्याला ट्रेड पोर्ट म्हणून ओळखले जाते, ज्याला ट्रेड पोर्ट म्हणून ओळखलं जातं. तुम्हाला जर हे लिहायचं असेल तर तुम्ही लिहून घेऊ शकता. त्यानंतर जे कालीबंगन आहे ना, कालीबंगन हे राजस्थानमध्ये आहे. कालीबंगन राजस्थानमध्ये आहे आणि ज्यामध्ये ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसचे पुरावे सापडले आहे. ॲग्रिकल्चर प्रॅक्टिसचे कुठे पुरावे सापडले? कालीबंगनमध्ये. तर आपलं इथे मेन ॲन्सर हे सिंधू सभ्यता में पहला खोजा गया शहर हडप्पा ये है. मी दोन मिनटं पॉज घेते, तुम्ही लिहून घ्या.
का आपला समोरचा प्रश्न आहे, ऋग्वेद हमें किस काल की जानकारी देता है? Which period class the Rigveda provide information about? Maurya काळ, वैदिक प्रारंभिक काळ, गुप्त काळ, मध्ययुगीन काळ. राईट आन्सर वैदिक प्रारंभिक काळ, अर्ली वैदिक पिरियड. तर ऋग्वेद हा हिंदू धर्माचा प्रमुख ग्रंथ आहे. साधारण पंधराशे ते बाराशे बी सी ई म्हणजे तिथीनुसारचा हा प्रोव्हाइड पिरियड इथे आपल्याला एन सी आर टीच्या पुस्तकामध्ये डिटेलमध्ये दिलेला आहे. म्हणून आणि बाकीचे जे तीन ऑप्शन आहेत ते का नाही आहे? म्हणजे जे आपलं वैदिक प्रारंभिक काळ तर आहे, पण बाकीचे इनकरेक्ट ऑप्शन आहेत ते का नाही? तर मौर्यकाल हा बी सी ई म्हणजे तीनशे एकवीस एकशे पंचवीस ऋग्वेदापूर्वीचा काळ आहे. तसेच गुप्तकाळ म्हणजे गुप्तकाळ हा चार जो गुप्तकाळ आहे तो चौथ्या आणि सहाव्या सेंचुरीमधला सी ई खूप नंतरचा काळ आहे. आणि मध्ययुगीन काळ हा सहा ते सोळा सेंचुरी नंतरचा सी ईचा काळ आहे. म्हणून तुम्हाला इथे समजणं गरजेचं आहे, आपलं जे स्पेसिफिक आन्सर आहे ते वैदिक प्रारंभिक काळ आहे. कारण ऋग्वेदात वैर जो वैदिक प्रारंभिक काळ हिंदू धर्मासाठी खूप प्रमुख काळ म्हणून ओळखला जातो. चला पटकन प्रश्न लिहून घ्या आणि तुम्ही तुमचे नोट्स बनवा. मी पॉज देते आहे दोन सेकंद. हो, तुम्हाला जर छान अभ्यास करायचा असेल तर N C N C E R टीवर फार भर देणं गरजेचं आहे. जे की सहावी ते आठवीसाठी जी पुस्तके असतात एन सी ई आर टीचे ते आपल्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. लगेच डाउनलोड करून घ्या. चला नेक्स्ट प्रश्न बघूया. दक्षिण सीटेट दोन हजार वीसमध्ये विचारलेला हा पी वाय क्यू आहे. दक्षिण भारत में सबसे पहिला कौन सा वंश उभरा? Which dynasty emerged first in South India? माझं इंग्रजी एवढं छान नाही आहे, चुकलं असेल तर माफ करा. पल्लव, चालुक्य, चेर, यादव. यातलं जे पहिलं ऑप्शन आहे ते बरोबर आहे का, की दुसरं ऑप्शन बरोबर आहे, की तिसरं की चौथं? ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगाल. हा प्रश्न तुमच्यासाठी, पण प्रश्न तुमच्यासाठी ठेवते खरी, पण शेवटी नक्की आन्सर देणार आहे याचं. चला नेक्स्ट प्रश्न पाहूया. आता बघा, हा जो प्रश्न आहे ना हा पण आपला सीटेटच्या दोन हजार अठरामध्ये खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. सीटेट दोन हजार अठरा, गंगा घाटी का पहिला प्रमुख राज्य कौन सा था? Which was the first major kingdom in the Ganga's valley? Magadha, Kaushambi, Avanti, Vatsa. Right answer is, आपल्याला जर राईट आन्सर बघायचं असेल तर right answer is Magadha. Magadha हा आपल्या देशातला प्राचीन राज्य आहे आणि गंगा घाटीत उभं राहिलेलं मोठं राज्य आहे.
लवकर नोट्स करा. आणि नंतर इनकरेक्ट ऑप्शन कौशांबी, अवंती, वत्स्य. इथे जी मगध याचा यांचा काहीही संबंध नाही, खूप दूरदूरपर्यंत संबंध नाही आहे. पण मगध हे आपल्या देशातले मोठे राज्य आहे आणि प्रगत राज्य होते, म्हणून गंगा घाटीतलं सगळ्यात अगोदरचं राज्य हे मगध आहे. म्हणून आपलं राईट आन्सर आहे मगध. लिहून घ्या. दोन question is where did the Buddha give the first sermon of the future noble truth? Means C T E T दोन हजार एकोणीसमध्ये विचारलेला बौद्ध धर्म के चार आर्य सत्य का पहला उपदेश कहाँ पे हुआ था? लुंबिनी, सारनाथ, बोधगया, कुशीनगर. आता याचं ॲन्सर काय असेल बरं? जरा डोकं लावा की सारनाथ, सारनाथ हे जे आहे सत्याचा पहिला उपदेश सारनाथ इथे झालेला होता. का झालेला होता? कारण लुंबिनी हे तर जन्मस्थान आहे, लुंबिनीला तर बर्थ झाली होती ना, जन्मस्थान आहे. बोधगया, बोधगयाला म्हणजे बोधिवृक्ष म्हणतोय आपण बघा, तिथे काय झालं होतं? ज्ञानप्राप्त स्थान आहे वो, ज्ञानप्राप्त स्थान बोधगया. कुशीनगर महापरिनिर्वाण, कुशीनगर महापरिनिर्वाण. तर सही जे आन्सर आहे म्हणजे राईट आन्सर is Sarnath. इथे चार आर्यसत्याचा पहिला उपदेश हुआ था. तुम्हाला समजलं असेलच अशी आशा करते. Next question is question C T E T दोन हजार एकवीस, मेगस्थनीज ने किस राजा का दरबार देखा? Which king court did Megasthenes witness? Harsha, Chandragupta Maurya, Ashoka, Samudragupta. आता इथे जे आहे ना, मला माझी इंग्रजी तुमच्यासारखीच आहे, त्यामुळे मी तुमच्यासारखी आहे, तुम्ही माझ्यासारखे आहे, त्यामुळे मिळून अभ्यास करूया आणि मिळून अभ्यास करता करता शिकूया. कारण मी तुमची शिक्षिका नाही तर तुमची मैत्रीणच आहे. त्यामुळे आता याचा आन्सर लवकर गेस करा आणि मनामध्ये पकडून ठेवा, कारण मी लवकरच तुम्हाला राईट आन्सर सांगणार आहे. तर right answer is Chandragupta Maurya. आता चंद्रगुप्त मौर्यच का राईट आन्सर आहे? कारण मेगस्थीन मीन्स मेगस्थनीजने राजा का दरबार मीन्स चंद्रगुप्त मौर्याच्याच काळात प्रशासन आणि प्रशासन आणि सामाजिक जी परिस्थिती आहे ती मेगस्थनीने कोणाच्या काळात पाहिली? चंद्रगुप्त मौर्याच्या. आणि बाकीचे जे राज्य होते, हर्ष हर्षवर्धन हा तर नंतरचा आहे, अशोका चंद्रगुप्त नंतरचे राजे आहेत, म्हणून समुद्रगुप्त हे त्यांची घरवांशिक परंपरा आहे ते, त्यामुळे हे उत्तर आपलं यातलं चंद्रगुप्त मौर्यच राईट आन्सर आहे.
Screenshot is, Sindhu सभ्यता में सबसे अधिक इस्तेमाल धातु कौन सी थी? N C E R T question C T E T two thousand twenty two. Which metal was most use in Indus Valley Civilization? Copper, iron, zinc, lead. Next right answer is, आत्ता सांगा राईट आन्सर कुठला आहे यातलं? तर तांबे हे राईट आन्सर आहे. तर तांबे का? कारण इंदूज व्हॅली सिव्हिल सिव्हिलायझेशनमध्ये कॉपर, कॉपरनेच मुख्यतः टूल्स आणि ऑर्नामेंट्स आणि जे युटेन्सिल्स म्हणजे जे काही उपकरणं सापडलेली होती त्याचा सगळ्यात जास्त वापर तांब्यांचाच म्हणजे झालेला होता. म्हणून आपलं यातलं जे स्पेसिफिक आन्सर आहे ते आहे तांबे. नेक्स्ट क्वेश्चन हा तर आपला झालेला आहे. हा हा आता तुम्ही स्क्रीनशॉट काढायचा असेल तर काढून घ्या. नंतर आत्ता जो नेक्स्ट क्वेश्चन आहे तो बघा कुठला तो, गुप्त काल का सबसे प्रसिद्ध कवी कोणता था? मीन्स कौन था वो? सीटेट दोन हजार तेवीसमध्ये हा प्रश्न विचारलेला आहे. Who was the most famous poet of Gupta period? Who was the most most famous period is Gupta period. Banabhatta, Kalidas, Ashvaghosha, Tulsidas. Right answer is right answer is Kalidas. Why? का बरं कालिदा कालिदास जो कालिदास होता तोच का? कारण कालिदासने गुप्त काळामध्ये शकुंतला मेघदूतासारखी अमर काव्यरचना केली. कोणती? शकुंतला आणि मेघदत्त सारखी अमर म्हणजे प्रसिद्ध रेप्युटेशनवाली जे काव्यरचना आहे ती केली म्हणून. आणि तो पिरियड होता गुप्त काळमधला सबसे प्रसिद्ध कवी म्हणजे आपला कालिदास. आणि तो गुप्त जो पिरियड होता तो गुप्त काळामधला होता. तर बाकीचे जे आहेत ते का नाही? तर जे आपले बाणभट्ट होते, बाणभट्टानं काय केलं? हर्षाचरित्र लिहिलं. त्यानंतर अश्वघोषा बुद्ध रिलेटेड लिटरेचर आहे. आणि तुलसीदास तर तुम्हाला माहीतच आहे, तुम्ही परिचित आहे. मला कमेंटमध्ये सांगा तुलसीदासांचं मेन जे आहे ते कशाबद्दल आणि काय आहे ते. नेक्स्ट क्वेश्चन is, बघा हा जो प्रश्न आहे आपला राहिलेला होता, जो की त्याचा आन्सर म्हटलं तर तुम्हाला मी शेवटी जाता जाता सांगेल. तर बघा सीटेट दोन हजार वीसमध्ये विचारलेला आहे, दक्षिण भारत में सबसे पहले कौन सा वंश उभरा था? First in South India. तर कुठलं? तर Pallava is a right answer. Pallava जे साऊथ म्हणजे जे घराणेशाही आहे तिथे आपला पहिला स्थिर शासन तयार केला. चालुक्य नंतरचे आहे म्हणजे घराणेशाहीमध्ये केरला रिजन जे चेला चेर होते, यादव होते, हे खूप नंतरचे घराणेशाहीमधले आहे. पण दक्षिण भारतमध्ये सर्वात अगोदर पल्लव हे त्यांनी आपला वंश उभारला होता.
आपण प्रश्न पाहिलेले आहे आणि हे प्रश्न आपल्यासाठी खूप इम्पॉर्टंट आहे पी वाय क्यू दृष्टिकोनातून. त्यामुळे तुम्ही तुमचा असाच अभ्यास पूर्ण करा, असाच स्वतःला आपला जे मोटिवेशन आहे आणि स्वतःचं जे आपलं हे माय फ्युचर टीचर म्हणून प्रेझेंटेशन आणि कॉन्फिडंटली स्वतःच्या अभ्यासावर फोकस करा.
चला तर आजचे हे प्रश्न आपले पूर्ण झालेले आहे. नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला हे प्रश्न कसे वाटलेत. प्रयत्न करत राहा, स्वतःवर विश्वास ठेवा आणि असे छोटे छोटे कंटेंटचा आपण अभ्यास करूया. छोट्या छोट्या कंटेंटचा अभ्यास करून स्वतःला डेव्हलप करूया, आपली पर्सनल ग्रोथ करूया. मीही तुमच्याबरोबर डेव्हलप होईल, तुम्हीही माझ्याबरोबर डेव्हलप व्हा. चला तर भेटूया पुढील भागात. मोटिवेशन नाहीतर पी वाय क्यू, नाहीतर N C R T content, नाहीतर महाराष्ट्र स्टेट बोर्ड, काहीतरी तर नक्की घेऊन येणार. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, आनंदी राहा, स्मार्ट स्टडी करा. लवकरच भेटूया. बाय.